तालुक्यातल्या धनगर समाजाच्या 40 गावातले 40 ते 45 गावातले प्रमुख लोक उपस्थित होते आणि ही बैठक आज Malshiras शहरामध्ये पार पडली. तर धनगर समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीमध्ये एकच निर्णय झाला की मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे दोन एकमेकाचे विरोधक एकत्र आले आणि त्या एकत्र येण्यानं त्यांना असं वाटलं की Malshiras तालुक्यामध्ये खूप मोठी एकत्र येण्यानं पोकळी निर्माण होईल, पण तसं न होता उलटं Malshiras तालुक्यातली धनगर समाज आणि तालुक्यातला जो पश्चिम भागातला धनगर समाज आहे त्याच्यावर खरंच अन्याय झाला आहे. तो खूप ताकदीनं ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि येत्या 7 तारखेला खासदार Ranjitsihanaik निंबाळकर यांना एक कमीत कमी तालुक्यातून 1 लाखापेक्षा जास्त मतदानाचं लीड मिळेल अशी आशा सर्वांना आहे.
म्हणजे पाठिंबा तुम्ही आज सगळ्या धनगर समाजाने दिलेला आहे.
टोटल धनगर समाजाच्या सर्व गावातल्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी त्या तालुक्यातले, त्या Malshiras तालुक्यातले जे काही धनगर समाजाचे प्रमुख गाव आहेत त्या गावाचे सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, पोलीस पाटील असेल, तर ह्या सर्व लोकांनी त्या गावातले गावगाड्यातले जे प्रमुख असतात त्या सर्व लोकांनी आज Ranjitsihanaik निंबाळकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं खूप ताकदीनं काम करू असं सांगितलेलं आहे. आणि जे काय परवा Malshiras तालुक्यात जी नाट्यमय घडामोडी घडल्या त्या घडामोडीचा कसलाही परिणाम लोकांमध्ये झालेला नाही आणि उलटा त्या लोकांमध्ये नाराजी आणि रोष तयार झाला. जर तुमचं 6 महिन्यापूर्वी मिटलं होतं तर तुम्ही Malshiras तालुक्यातल्या गावाचा दौरा करून लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आपण काय निर्णय घ्यायचा लोकांना विचारलं, मग तुमचं 6 महिन्यापूर्वी ठरलं होतं तर मग तुम्हाला लोकांच्या गाठीभेटी घेण्याचं कारण काय होतं, दौरा करण्याचं कारण काय होतं? म्हणजे घोर फसवणूक धनगर समाजाची आज या ठिकाणी काय मंडळींनी केलेली आहे, त्यांना त्यांचं उत्तर येत्या 7 तारखेला मिळेल.
आतापर्यंत उत्तम जानकर यांना धनगर समाजानं असेल किंवा इतर मोहिते पाटील विरोधकांनी ताकद दिली आहे, त्याचा पश्चाताप कुठंतरी झाला असं वाटतंय?
100% वाटतं. आज Malshiras तालुक्यात 1962पासून संघर्ष करत आलेला हा समाज आहे आणि आज तो समाज इतक्या ताकदीनं उत्तमराव जानकर साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला होता आणि असंच समाजाला वाऱ्यावर सोडून एवढी मोठी चळवळ मोडीत काढणं बरोबर नव्हतं. ह्या लोक धनगर समाज हा प्रामाणिक समाज असतो, भाबडा समाज आहे आणि ह्या लोकांनी एवढा मोठा विश्वास टाकून जर आज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले असतील आणि त्या लोकांचा विश्वासघात करून असं अचानक ज्या लोकांना 60 वर्षापासूनचं पारंपरिक विरोधक समजून विरोध करत आले त्या लोकांना अचानक त्यांचा हात सोडून राजकीय स्वार्थासाठी जर असं जाणं बरोबर नाही. त्यामुळं समाज खूप दुखावलेला आहे आता.